ठाकरेंचा महाविकास आघाडीत केसाने गळा कापला. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात महायुती सत्तेत आली, पण भाजपा दिलेला शब्द पाळत नाही म्हणून ठाकरे बाहेर पडले. त्याचा परिणाम शरपंजरी पडलेल्या काँग्रेस व राष्ट्रवादीला भलताच झाला. त्यांना संजीवनी मिळाली म्हटल्यास वावगे ठरणार नाही. लोकसभा निवडणुकीत निकाल समोर आला. ठाकरेंचा काँग्रेस राष्ट्रवादीला फायदाच झाला, मात्र ठाकरेंचे फार मोठे नुकसान झाले. त्यांचे जवळपास दहा खासदार कमी झाले. पुढे विधानसभेला आपलीच कॉलर टाईट करून सर्वच हारले. मतचोरी किंवा मशीनमध्ये घोळ करून म्हणा, ठाकरेंचे महत्त्व कमी करण्याचे नियोजन केले जात होते. सर्व सत्ता हातात असूनही मुंबईत शेवटी ठाकरेच किंग ठरले. शरदराव व अजितरावांची गुफ्तगू ठाकरेंचा केसाने गळा कापणारी ठरली. ठाकरेंना राष्ट्रीय लोकशाही आघाडीतून बाहेर काढून त्या जागी राष्ट्रवादीने जाणे त्यांना महागात पडले. या मनोमिलनात अजितदादासारख्या म्होरक्याला नाहक बलिदान द्यावे लागले. ठाकरेंचे तेथे बरे चालले होते. त्यांना बाहेर ओढून त्या जागेवर जाऊन बसणे हे चाणक्यनीतीत कोठेही बसत नाही. हे घाणेरडे राजकारण म्हटले पाहिजे. सत्तेचा अमरपट्टा कोणीच बांधून येत नाही, पण केसाने गळा कापायला कोणीसुद्धा शहाणा म्हणत नाही. ठाकरेंनी अजूनही ध्यानात घ्यायला हवे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.